एस टी बसमधून प्रवास करताना एका महिला प्रवाशाची बसमध्येच अनावधानाने राहिलेली किमती ऐवज असलेली पिशवी बसवाहक आणि चालकाच्या प्रामाणिकपणामुळे संबंधित महिला प्रवाशाला जशाच्या तशा स्वरूपात परत मिळाली. सोलापूर एस टी बसस्थानकात ही पिशवी परत घेताना त्या महिला प्रवाशासह तिच्या कुटुंबियांच्या डोळ्यात समाधानाचे अश्रू तरळले. त्याचे असे झाले. ललिताबाई गोविंदराव भोसले, वय तीस, राहणार खानापूर, तालुका बसवकल्याण, जिल्हा बीदर, कर्नाटक या उमरगा येथून नळदुर्गला जाण्यासाठी हैदराबाद सोलापूर या एस टी बसमधून आपल्या दोन कुटुंब सदस्यांसह प्रवास करत होत्या. नळदुर्गला उतरल्यानंतर त्यांची पिशवी चुकून अनावधानाने एस टी बसमध्येच राहिली. हा प्रकार नंतर त्यांच्या लक्षात आला तेव्हा त्या अक्षरशः हतबल झाल्या होत्या. पिशवीत सोन्याचे दागिने, चांदीची भांडी आणि रोख रक्कम होती. तसेच त्यांचा भ्रमणध्वनीही पिशवीतच होता. सुदैवाने ही पिशवी बेवारस स्थितीत एस टी वाहक महेश विकास माने यांना सापडली. त्यांनी सापडलेली पिशवी एस टी चालक मिलिंद चंदनशिवे यांच्याही निदर्शनास आणून दिली.